Good morning friends, my name is Kalyani. I learn in six standard. चला आव्हान स्वीकारूया, चला इंग्रजी इंग्रजी शिकूया या अंतर्गत मी बाराही टेन्स समजून घेण्याचं आव्हान स्वीकारलं होतं. आज ते आव्हान माझं पूर्ण पूर्ण झालं आणि मी तुम्हाला का का काळाचे नाव, फॉर्म्युला आणि एक उदाहरण घेऊन तुम्हाला सांगणार आहे. Simple present tense, S plus V one plus object. I read, मी वाचते. Present continuous tense, S plus am oblique is oblique are plus V four plus object. I am reading, मी वाचत आहे. Present perfect tense, S plus have oblique has plus V three plus object. I have read, मी वाचले. Present perfect continuous tense, S plus have oblique has plus been plus V four plus object. I have been reading, मी वाचत आलेली आहे. Simple past tense, S plus V two plus object. I read, मी वाचले. Past continuous tense, S plus was oblique were plus V four plus object. I was reading. I was reading, मी मी वाचत होते. Past perfect tense, S plus had plus V three plus object. I had read, मी वा मी वाचले होते. Past perfect continuous tense, S plus had plus been plus V four plus object. I had been reading, मी वाचत आलेले होते. य Simple future tense, S plus will oblique shall plus V one plus object. I will read, मी मी वाचेल. Future continuous tense, S plus will oblique shall plus be plus V V four plus object. I will be I will be reading, मी वाचत असेल. Future future perfect tense, S plus will oblique shall shall plus have plus V V three plus object. I will I will have read, मी वाचले असेल. Future future perfect continuous tense, S plus will oblique shall plus shall plus have plus been plus V four plus object. I will have been reading, मी वाचत आलेली असेल. Thank you.
अतिशय अगदी सहाव्या वर्गातच म्हणता येईल. गेल्याच वर्षी तुम्ही हे आव्हान स्वीकारलं होतं आणि ते पूर्णही केलं होतं, पण आत्ता सहाव्या वर्गामध्ये तुम्ही हे आव्हान अतिशय छान पद्धतीनं पूर्ण केलं आहे. कल्याणी, इंग्रजी विषयाच्या मेन मुद्द्यावर जो आराखडा असतो इंग्रजी भाषेचा, त्याचं तुम्ही अतिशय लहान वयातच ते ग्रहण केलं आहे. यावर अतिशय चांगल्या पद्धतीने पुन्हा वाचन करत राहायचं, याची प्रॅक्टिस करत राहायचं. हे आलंय म्हणजे तुम्ही आता इंग्रजीच्या बाबतीत निवांत राहा. वाचनाचा सराव वाढवा. प्रत्येक वाचनामध्ये तुमच्या लक्षात येईल हे वाक्य कुठल्या काळातलं आहे, त्याचे मराठीतसुद्धा तुम्हाला स्वतः करता येईल. यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपल्या वर्ग सहावीच्या विद्यार्थ्यांपैकी कल्याणीने आज बाराही काळ पूर्ण करून इंग्रजीच्या बाबतीतलं तिचे जी काही आव्हान स्वीकारलं होतं तिनं ते पूर्ण केलं आहे. असंच आपण सगळ्या वर्गातील विद्यार्थ्या प्रत्येकाचं हे आव्हान पूर्ण करायचं आहे. कल्याणीचं आपण खूप खूप कौतुक करू. मलाही फार आनंद होतो की कल्याणीनेही पूर्ण काळ अवगत केले आहेत आणि तुम्ही येणाऱ्या काळात नक्कीच उंच भरारी घ्याल यात शंका नाही. कल्याणी, आई आणि बाबांना खूप आनंद होईल. तुमचे आई बाबा बाहेर मुंबईला असतात, तुम्ही आपल्या आई बा बहिणींसोबत राहता. नक्कीच तुझं कौतुक आहे. सगळं काम सगळ्या गोष्टी करून ते हे तू अवगत केलंस. एक माझी विद्यार्थिनी म्हणून मला फार तुझ्याविषयी गौरव वाटतो, अभिमान वाटतो.